महाराष्ट्र आमच्या sindhudurg जिल्ह्याचं भूषण असलेला sindhudurg किल्ला, या sindhudurg किल्ल्यामध्ये असलेली पाण्याची गैरसोय असेल, अन्य सोयीसुविधा असतील, यासाठी एकही रुपयाची तरतूद या ठिकाणी आताच्या अधिवेशन काळामध्ये केलेली दिसून येत नाही. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या पावन झालेल्या भूमीमध्ये, वायरी भूमीमध्ये मोरयाचा धोंडा हा येतो आणि या मोरयाच्या धोंड्याच्या विकासासाठी सुद्धा या ठिकाणी या अर्थ अर्थसंकल्पामध्ये एक रुपयाची तरतूद त्या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे एकीकडे शिवरायांचं नाव घ्यायचं आणि शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वास्तूंना जपण्याचं काम या ठिकाणी कुठेही भारतीय जनता पार्टी आणि गद्दार पार्टी या ठिकाणी करताना दिसत नाही. यावरून यांचं शिवरायांवर असलेलं प्रेम, sindhudurg किल्ल्यावर असलेलं प्रेम, शिवरायांच्या वास्तूंवर असलेलं प्रेम हे या ठिकाणी दिसून येतं. भाजपा गद्दार सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे दिवाळीपूर्वीच्या बंपर ऑफर अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. डोळ्यासमोर येणाऱ्या निवडणुका गृहीत ठेवून आज अनेक घोषणा या गद्दार सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहेत. परंतु यापूर्वीसुद्धा केलेल्या घोषणा या बऱ्याचशा घोषणा हवेत विरलेल्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे आताचा सुद्धा अर्थसंकल्प हा निवडणुकीपूर्वी दोन दोन महिने केलेला फक्त लोकांना भुलवण्यासाठी भुलभुलैया असलेला अर्थसंकल्प या ठिकाणी त्यांनी सादर केला. त्यात करून सुद्धा कोकणासाठी, विशेष करून कोकणामध्ये असलेली माड बागायती, आंबा बागायतदार, काजू या गोष्टींचा या ठिकाणी विचार केला गेलेला या अर्थसंकल्पात दिसत नाही. आजचा अर्थसंकल्प कोकणातल्या शेतकऱ्यांना गृहीत धरून केलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. तर या ठिकाणी आपल्यातल्या कोकणातील शेतकरी या ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर कशा पद्धतीने करणार आहेत? आज या ठिकाणी वर्षाला चार चार पाच पाच वादळं होतात, चक्रीवादळं होतात आणि या चक्रीवादळामध्ये त्या शेतकऱ्याचे ते सौर पॅनल या ठिकाणी राहणार आहेत का, याचा अभ्याससुद्धा या ठिकाणी केला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना, कोकणातील शेतकऱ्यांना या ठिकाणी त्या पद्धतीची विद्युत पुरवठा आणि भूमिगत विद्युत पुरवठा या ठिकाणी झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आमची आहे. शेतकऱ्याच्या वीज ही खंडित होता नये आणि त्या वीज बिलामध्ये जास्तीत जास्त माफी, कारण या kokan पट्ट्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये असेल या ठिकाणी थकबाकीदार शेतकरी कुणी नाही, त्यामुळे त्यांना बोनस म्हणून या ठिकाणी जास्त जरी या ठिकाणी युनिटपेक्षा जास्त जरी वीज बिल वापर झाला त्यामध्ये सूट असली पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पदाधिकारी करत आहोत. आज मच्छीमारांना सुद्धा बघा, मच्छीमारांना सुद्धा या ठिकाणी भरीव तरतूद यामध्ये दिसून येत नाही. आज डिझेल परतावे असतील, आज किनारपट्टीच्या ज्या ज्या मच्छीमारांना योजना झाल्या पाहिजे होत्या त्या दिसून येत नाही. आज खास sindhudurg जिल्ह्यासाठी दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी, सिंधुदुर्गाच्या विकासासाठी महाविकास आघाडीच्या काळात सुरू केलेली सिंधुरत्न योजना, या कोकणातील विकासासाठी दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी सुरू केलेली ही योजना आणि या योजनेच्या लाभ सर्वसामान्य व्यक्ती घेत असतो. सर्वसामान्य व्यक्तीला त्याचा व्यवसाय वाढवण्याचे काम या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी असेल, बागायतदार असेल, मच्छीमार असेल आणि या पर्यटन वाढीसी वाढीसाठी असणाऱ्या सुविधा असतील या त्यातून करण्याचं या ठिकाणी नियोजन आहे. परंतु sindhudurg जिल्ह्यासाठी अत्यंत उत्तम असलेली अशी योजना या योजनेसाठी भरीव तरतूद या ठिकाणी केलेली दिसून येत नाही. आज या ठिकाणी पाणबुडी आली असं म्हणतात, परंतु ज्यावेळी हा पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला जात होता त्याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार, खासदार आणि सर्व पदाधिकारी यांनी आवाज उठवला, जिल्ह्यातील पर्यटन पर्यावरण प्रेमी यांनी आवाज उठवला आणि त्याचमुळे आजच्या या अर्थसंकल्प तरतुदीमध्ये या पाणबुडीसाठी त्यांना तरतूद करावी लागली, हे सत्य आहे. त्यामुळे आज किती जरी म्हटलं तरी हा फसवा अर्थसंकल्प या ठिकाणी या जनतेला माहिती झालेला आहे की निवडणुकीपूर्वी एखादं गाजर दाखवावं, त्याप्रमाणे आजच्या या अर्थसंकल्प या ठिकाणी केलेला आहे. मध्ये वर्षाला तीन गॅस फ्री म्हणतायत, परंतु या निवडणुका संपल्या की उज्ज्वला गॅसची सबसिडी जशी बंद झाली तशी हे जे तीन गॅस फ्री म्हणतायत ते सुद्धा गॅस बंद होतील.